नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण जुन्या साडीपासून एक बॅग बनवणार आहोत खूप सोप्या पद्धतीने. या ठिकाणी बघा एक जुनी साडी घेतली आहेत मी आणि एकदम जाड सारखी आहे. त्याच्यामध्ये मी अस्तर वगैरे काहीच वापरणार नाही आहेत. तुम्हाला जर वापरणार तुम्ही वापरू शकता, गोणी वगैरे पण टाकू शकता आणि साडीचा पण वापर करू शकता. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा भरपूर जाड साडी आहे आणि थिकनेस पण याचा चांगला आहे. तर आपण बघा दोन मापं काढायचे आहे, तुम्हाला मापं पण दाखवते मी. तर बघा आपल्याला दोन दोनच कापड लागणार आहे. एक कापड घ्यायचं आहे आपल्याला बघा अकरा इंचाची जी बघा उंची आहे ती अकरा इंच घ्यायची आहे, रुंदी आहे ती त्रेचाळीस इंच घ्यायची आहे. तर तुम्हाला दाखवते, असं आपल्याला घ्यायचं आहे त्रेचाळीस इंच. हे बघा हे त्रेचाळीस इंच घ्यायचं आहे, व्यवस्थित मोजून घ्यायचं. इथं बघा हे त्रेचाळीस इंच आपल्या इथं आला आहे. आता उंचीला घ्यायचं आपण अकरा इंच घ्यायचं आहे. तर आपण इथं मोजून घेऊ बघा, म्हणजे आपल्याला कटिंग करायला सोपं जाईल. म्हणजे एवढे उंच आपली ही बॅग बनणार आहे. ते बघा अकरा इंच अशा पद्धतीने आपण आता कटिंग करून घेऊ बघा. इथं आपली खूण आली आहे, तिथं आपण इथं सुद्धा कट करून घेऊ बघा. तुम्ही या ठिकाणी बेडशीट वगैरे सुद्धा वापरू शकता बघा. हा बघा त्रेचाळीस इंचाचा आपला हा लांब आणि उंचीला अकरा इंचाचा हा एक पीस कट झाला आहे. तर दुसरा एक पीस कट करायचा आपल्याला. तर बघा असा एकतीस इंच आणि असा तेवीस इंच रुंदीला आपण घ्यायचा आहे तेवीस इंच. पण दाखवतो इथं. इथं बघा आपण तेवीस इंचावरती खूण करून घेतली आहे. असा घ्यायचा आहे एकतीस इंच. बघू कापड पुरतो का नाही हा. तुम्ही इथं बघू शकता एकदम परफेक्ट असं आपलं एक का कापड आला आहे. आता फक्त आपण इथून एक शिलाई कट मारून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
असे बघा आपले दोन पीस तयार झाले आहेत. हे बघा, आता बघा आपण काय करायचं आहे, याच्यातून आपण दीड इंचाची एक पट्टी कट करणार आहोत इथून बघा, म्हणजे आपल्याला चेन एकदम सोपं जोडायला सोपं जाईल. तुम्ही दीड ते दोन इंचावरती करू शकता. इथे बघा मी दीड वरती करत आहे. तर आता ही कट करून घेते बघा मी. अशा पद्धतीने आपण हे कट करून घेतलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, एक चेन घ्यायची आहे याच लांबीची बघा त्रेचाळीस इंचाची एक चेन घ्यायची आहे. तर आपण चेन बी कट करून घेऊ बघा. ही पट्टी आपण कट केली आहेत ना या साईजची, आपण एक इंच थोडी जास्त घ्यायची आहेत कारण आपण रंग टाकून आहोत ना, थोडंसं मागं पुढं होतं म्हणून अशा पद्धतीने बघा कटिंग करून घेतली आहे. आता आपण काय करायचं, ही पट्टीतून कट केली आपण ना, तिथं आपण चेन जॉईन करून घ्यायची आहे. चला तुम्हाला चेन जॉईन करून दाखवते. तर या ठिकाणी बघा आपण आता चेन लावून घेऊ. या ठिकाणी चेन मी अशी उलटी ठेवली आहे, पूर्ण कापडाला आपण सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. या ठिकाणी बघा आपण त्रेचाळीस इंचाचीच चेन थोडीशी एक्स्ट्रा एक इंच कट करून घेतली आहे, ती उलटी ठेवायची आणि सरळ शिलाई मारून घ्यायची. तुमच्याकडे साडी वगैरे जर नसेल, तुमच्याकडे जाड बेडशीट वगैरे असेल ना, त्याचासुद्धा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकते. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप मोठ्या साईजचा ऑर्गनायझर तयार होतं हे. तुम्ही बेडशीट वगैरे ठेवण्यासाठी किंवा ब्लँकेट वगैरे ठेवण्यासाठी, कपडे वगैरे असेल एक्स्ट्राचे ते ठेवण्यासाठी बघा याचा वापर करू शकता. आता आपण बघा एक दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. चेन आहे कापडाच्या साईडला फोल्ड करायची आणि एक दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे धागे दोरे आहे ते चेनमध्ये अटकणार नाही आणि फिनिशिंग पण छान येते. तर इथं आपण शिलाई मारून झाली आहेत. आता आपल्याला बघा ती पट्टी आहेत ना, ती सुद्धा जॉईंट करून घ्यायची आहे. जशी आपण कट केली ना सेम तशीच आपण परत जॉईंट करून घ्यायची आहे. फक्त चेन आतमध्ये जोडायची आहे चेनवरती. आता चेन खालती आहे सुईची आणि पट्टी बघा अशी वरून उलटी ठेवली आहे. याला सुद्धा बघा आपण सरळ शिलाई मारायची आणि एक दाबटीप देऊन घ्यायची आहे.
बघा खूप पटकन होतं शिवायचं, का अजिबात काही वेळ वगैरे लागत नाही याला. थाळी साडीचा कलर थोडासा काळपट आहे, त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला व्हिडिओ थोडासा ब्लरसारखा वाटत असेल. आता या ठिकाणी बघा आपण काय करायचं, आता याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण रनर पण टाकून घेतला आहे आणि सेंटर काढून घ्यायचा मध्यभागी व्यवस्थित पकडून. इथं बघा खडून आपण खून करून घेऊ. दुसरा जो छोटा पार्ट आहे बघा आपण एक चौकोनी कट केला, त्याचं जे कमी इंचाची बाजू आहेत ना बघा हे सव्वीस इंचाची बाजू आहे ना, त्याला असा कट द्यायचा आहे. हा बघा चेन वगैरे आहे ती सुई ठेवायची आहे. हा पार्ट असा उलटा ठेवायचा आणि आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा आता आपल्याला कॉर्नर कॉर्नर पकडीत पकडीत पूर्ण बाजू आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघा खालचा कापड सरळ ठेवायचा, फक्त आपला बघा वरचा कापड आहेत ना जिथं कोणा येईल ना तिथं सुई थांबवायची आहे, म्हणजे चौकोनी शेप बघा असा आपला तयार होईल बघा. असं या पद्धतीने पूर्ण बाजू आपल्याला शिवून घ्यायची आहे, बरोबर व्यवस्थित परफेक्ट बसतं. बघ इथे आपण बरोबर कोण आल्यानंतर बरोबर समजतं. अशाच पद्धतीने पूर्ण बघा शिवून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही गोणी वगैरे टाकून सुद्धा हे बनवू शकता, खूप छान तयार होतं. तर साडीचं आहे तुम्हाला थोडंसं हलकं वाटेल ते दिसताना, व्यवस्थित वाटणार नाही. तर आता असंच पूर्ण जॉईंट करून घेते मी हे. तुम्हाला असा शेप याचा दिसणार नाही, ज्यावेळेस तयार होईल ना कपडे वगैरे भरतील ना तेव्हा त्याचा तुम्हाला आकार समजेल. इथं बघा थोडंसं कमी जास्त झालं तरी चालतं, काही नाही होत. थोडंसं कापड हे करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी बघा आपली शिलाई मारून झाली आहे, चेन ओपन करून घ्यायची थोडीशी बघा सरकून ना. आता हे तुम्हाला कपडे वगैरे मी ठेवून दाखवते, याच्यावर तुम्ही एक दापटीप पण देऊन घ्या बघा इथं.
आणि तिथं बघा मी थोडेसे बेडशीट वगैरे ते वरती जेवढे कपडे पडले माझ्याकडे तेवढे मी ठेवून दाखवत आहे. पण खूप मोठ्या साईजचं आहे, त्याच्यामुळं ते एकदम रिकामं रिकामच वाटत आहे. उचल ना. या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथं तर बघा खूप सारं रिकामच आहे. सुंदर असा आपला बॉक्स तयार होतो कपडे ठेवण्यासाठी. तुम्ही ब्लँकेट वगैरे कपडे जर एक्स्ट्राचे असेल जुने वगैरे ते सुद्धा त्याच्यामध्ये ठेवून स्टोअर करू शकता. तो कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.